तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Jalgaon Jamod तालुक्यातील सर्वात मोठी शाळा म्हणून ओळखल्या जाणारी जिल्हा परिषद मराठी केंद्रीय प्राथमिक शाळा आसलगाव बाजार येथे शैक्षणिक सत्र 2025-26चा पहिला दिवस आल्यामुळे शाळेमध्ये विद्यार्थ्यांचे मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आले. सर्वप्रथम शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष भगवान टापरे आणि माजी अध्यक्ष संजय दांडगे यांच्या हस्ते सावित्रीबाई फुले यांच्या फोटोचे पूजन व उपस्थित प्रमुख पाहुण्यांचे स्वागत समारंभ तसेच इयत्ता पहिलीमध्ये दाखल विद्यार्थ्यांचे विद्यार्थिनींचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. त्यानंतर विद्यार्थ्यांची गावामधून भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. विद्यार्थ्यांना टोप, फुगे, गुलाबाचे फूल देऊन विद्यार्थ्यांचा उत्साह वाढवण्यात आला. या प्रसंगी शाळा व्यवस्थापन समिती, सरपंच, ग्रामपंचायत आसलगाव, सर्व शिक्षक वृंद, विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.